राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पाकिस्तानात चारीमुंड्या चीत, भारताची विजयी सलामी. प्रशासन काही करेना, शेतकऱ्याची आत्महत्या थांबता थांबेना. मराठा सेवा संघाच्या वतीने कैकाडी महाराज पंढरपूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. मुखेड पोटनिवडणुकीची उद्या मतमोजणी, उत्कंठा शिगेला. आता बातमीपत्र विस्ताराने. नुकत्याच सुरू झालेल्या विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताने आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानला आपल्या साखळीतील पहिल्या सामन्यात हरविले व आपले विश्वचषक अभियानाला विजयी सुरुवात केले. या सामन्यात धोनीचे कल्पक व आक्रमक नेतृत्व गुण दिसून आले. विराट कोहली, शिखर धवन, सुरेश रैना यांच्या फलंदाजीने भारताने 300 धावापर्यंत मजल मारली, तर अश्विन, शमी, उमेश यादव, सुरेश रैना यांच्या गोलंदाजीने पाकिस्तानला 224 धावात गुंडाळले. महाराष्ट्रावर सध्या दुष्काळाचे सावट आले आहे. रोजचे जीवन जगणे शेतकऱ्याला कठीण होऊन बसले आहे आणि रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडत आहेत. उत्पन्नच नसल्याने शेतकरी कर्जबाजारी होत आहेत आणि त्यातून आत्महत्येला प्रवृत्त होत आहेत. अशीच एक घटना 14 फेब्रुवारी रोजी पहाटे कामरसपल्ली रामतीर्थ तालुका बिलोली येथे घडली. येथील राजेंद्र जाधव यांनी पहाटे 3 ते 4च्या दरम्यान चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन आपले जीवन संपवले. शासनाकडे शासकीय रीतिरिवाजानुसार प्रकरण दाखल झाले आणि चौकशी चालू झाली, परंतु याच्याने हा प्रश्न संपणार आहे का आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची नुसतीच माहिती घेईल का खरंच याचा सर्वे करून माहिती घेईल व सोपस्कार उरकेल, याकडे आता नागरिकांचे डोळे लागले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत जिव्हाळा हॉस्पिटल, मॅटर्निटी नर्सिंग होम व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी 13 तारखेला मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. मतदान संघातील सुमारे 322 मतदान केंद्रावर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. पोटनिवडणुकीसाठी मतदानाचा कालावधी संपल्यानंतर प्राथमिक माहितीनुसार 57% मतदान झाल्याचे जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून सांगण्यात आले होते. मतदारसंघात संवेदनशील व अतिसंवेदनशील केंद्राच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदारांनी उत्स्फूर्तपणे व शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडल्याची माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीसाठी मतदारसंघातील मतदारांनी निर्भय वातावरणात मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी केले होते. त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. पोटनिवडणुकीसाठी 7 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तुषार राठोड, काँग्रेस पक्षाचे हनुमंतराव बेटमोगरेकर तर बाकी 5 उमेदवार अपक्ष म्हणून होते. तसेच ही निवडणूक बेटमोगरेकर व राठोड यांच्यात झाली, परंतु कस अशोकरावाच्या नेतृत्वाचाच लागला आणि मतमोजणी उद्या सोमवार 16 फेब्रुवारी रोजी मुखेड येथे जिल्हा परिषद कन्या हायस्कूल येथे उद्या सकाळी करण्यात येणार असल्याचे निवडणूक विभागाने कळविले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कैकाडी महाराज पंढरपूरकर यांचा समाज प्रबोधनपर कीर्तन सोहळ्याचे आयोजन मराठवाडा सेवा संघाच्या वतीने 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हा परिषद मैदान कंधार येथे आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यात हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष बळीराम पवार व ड्रायव्हर युनियनचे तालुकाध्यक्ष माधव कांबळे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची उपस्थिती राहणार आहे. तर विशेष उपस्थिती म्हणून माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, तर प्रमुख अतिथी म्हणून दिलीप धोंडगे, प्रवीण पाटील चिखलीकर, मुक्तेश्वर धोंडगे, श्याम पाटील तेलंग, संजय भोसीकर, बाबूराव गिरे, पुरुषोत्तम धोंडगे, अरविंद नळगे, बालाजी पांडागळे, स्वप्नील लुंगारे, दीपक आवाळे, बाबूराव केंद्रे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पाकिस्तानात चारीमुंड्या चीत, भारताची विजयी सलामी. प्रशासन काही करेना, शेतकऱ्याची आत्महत्या थांबता थांबेना. मराठा सेवा संघाच्या वतीने कैकाडी महाराज पंढरपूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. मुखेड पोटनिवडणुकीची उद्या मतमोजणी, उत्कंठा शिगेला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.